महाराष्ट्रामध्ये माझी लाडकी बहीण ही योजनाला अतिशय मोठा प्रतिसाद मिळाला. त्यानंतरनं मग विरोधकांकडनं फक्त बहिणीचंच, भावाचं काय असा उपस्थित झाला आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक मोठी घोषणा केली. राज्यातले जे तरुण बेरोजगार युवक आहेत त्यांना रोजगार तर देणं आहेच आहे, पण प्रशिक्षणादरम्यान त्यांना स्टायफंड स्वरूपात मदत मिळणं अशी घोषणा करण्यात आली. ही संपूर्ण योजना स्वयंरोजगार विभागाच्या वतीने केली जाणार आहे. आपल्याबरोबर या खात्याचे कॅबिनेट मंत्री Mangal Prabhat Lodha आहेत. आपल्याला सर, ही नेमकी योजना काय आहे?
माननीय मुख्यमंत्रीजी नेतृत्वामध्ये उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तिघांनी मिळून ही योजना तयार केली होती. या योजनामध्ये महाराष्ट्राचे दहा लाखपेक्षा जास्त युवक युवत्यांना आपण स्किल करणार आहे. त्याने प्रॅक्टिकल ट्रेनिंगसाठी काय आस्थापना फॅक्टरी असेल किंवा काय उद्योग असेल किंवा सर्व्हिस इंडस्ट्री असेल त्यामध्ये ते जाणार आहे. त्याच्यासाठी जे रजिस्ट्रेशनची वेबसाईट आहे ते वेबसाईटमध्ये दोन भाग आहे. एक भागमध्ये इंडस्ट्रीज आस्थापना आपलं रजिस्ट्रेशन करू शकता आणि त्याशिवाय जे मुला मुली त्याने जायच्या ते पण रजिस्ट्रेशन करू शकता. ते वेबसाईटचा लॉन्च आज साडेचार वाजता माननीय मुख्यमंत्रीजी हस्ते वर्षावर प्रेस कॉन्फरन्समध्ये होणार आहे.
सर, या वेबसाईटवर नेमकं कसं लॉग इन करायचं आहे किंवा कशा स्वरूपामध्ये असेल आणि मुळात याच्यामध्ये जे दोन कॅटेगरी केल्यात, म्हणजे आपण जे सांगताय की जे वोकेशनल ट्रेनिंग झालेले विद्यार्थी आहेत, जे डिप्लोमा झाले आहेत ते आहेच आहेत, पण त्याशिवाय आर्ट्स, कॉमर्स, सायन्स असे साधारण सर्वसाधारण जे रेग्युलर पॅटर्नचे एज्युकेशन असतात त्या विद्यार्थ्यांना कसा लाभ मिळणार आहे?
त्यामध्ये कॅटेगरी आहे, तीन कॅटेगरी आहे आणि त्या कॅटेगरीमध्ये आपण लॉग इन केला तर ते आपलं रजिस्ट्रेशन करू शकता. ते फॉर्म तिथे येतील, ऑनलाईन रजिस्ट्रेशन आहे. आज संध्याकाळी मी जे सांगितलं की स्वतः मुख्यमंत्री जे असते ते वेबसाईटचे उद्घाटन होणार आहे, तो साडेचार वाजतापर्यंत आपण वाट पाहावी लागेल.
सर, मुद्दा असा उपस्थित राहतोय की या दरम्यान साधारणतः चर्चा अशी सुरू आहे की ही फक्त मुलांसाठी स्कीम आहे का?
नाही, हे मुलासाठी पण आहे, मुलीसाठी पण आहे. कोणी विद्यार्थी विद्यार्थिनी जे ट्वेल्थ पास आहे किंवा डिप्लोमा होल्डर आहे त्या त्यांच्यामध्ये आपलं रजिस्ट्रेशन करू शकता. त्याने सहा महिन्यासाठी काय स्थापनामध्ये किंवा फॅक्टरीमध्ये किंवा सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये त्याने प्रशिक्षण मिळतील आणि नंतर तिथे त्याने परमानंट जॉबची पण शक्यता आहे.
बरोबर. सर, याचा उद्देश मुळात त्या ट्रेनिंग मिळणं, त्यांना एक्सपिरियन्स होणं आणि त्याचवेळी त्यांना पगारही देणं असं आहे, पण याच्याने अधिक रोजगार निर्मिती कशा स्वरूपात होईल असं वाटतं?
असं आहे की ते उद्योगासाठी जे काही रॉ मटेरियल आहे, कच्चा माल आहे, जमीन आहे, त्याशिवाय स्किल्ड फोर्स पण आहे. हा स्किल्ड फोर्स आपण तयार करत आहे. ते स्किल्ड फोर्स एक वेळा तयार झाली तर ते जास्ती रोजगार येणार आहे, जास्त उद्योग येणार आहे आणि सर्वांना फायदा होईल.
बरोबर. मिनिमम किती रुपये स्टँड स्टायफंड किंवा त्यांना महिना मिळणार आहे?
तीन कॅटेगरी आहे, सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार.
अच्छा, तर कसं कॅटेगरी सहा हजार कुणाला आहे?
सहा हजार ट्वेल्थ पासचे आहे, आठ हजार डिप्लोमा होल्डरचे I T आयचे आहे, दहा हजार ते जे काही ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट आहे त्याच्यासाठी आहे.
अच्छा, विरोधकांकडनं असा एक स्वरूपातला आरोप केला जातो ह्या सगळ्या पूर्ण स्कीमवर किंवा वेगळ्या लाडली लाडकी बहीण असेल किंवा आता हा लाडका भाऊ असेल, की ह्या योजना निवडणुकीच्या अनुषंगाने केल्या गेलेल्या आहेत, ह्या दीर्घकालीन चालतील का आणि मुळात याच्यावर मोठा आर्थिक भार जो आहे मुळात कर्जामध्ये राज्य सरकार आहे, अशा परिस्थितीत त्याला फायदा होईल का?
हा आर्थिक भारची स्कीम नाही आहे. एक वेळा आपल्याकडे स्किल लेबर तयार, स्किल लेबर फोर्स तयार झाला, आपल्याकडे जास्त इंडस्ट्री येणार आहे आणि इंडस्ट्रीने रोजगार पण मिळतील आणि सरकारच्या पण टॅक्सेसमध्ये आणि सरकारची पण इन्कम वाढती. इंडस्ट्रियलायझेशनसाठी, रोजगाराने उद्योगाने अट्रॅक्ट करण्यासाठी या यापेक्षा जास्त चांगली स्कीम आपण कोणी कोणी करू शकला नाही. माझ्या मला विश्वास आहे की नंतर पूर्ण देशामध्ये हा स्कीमची कॉपी होणार आहे.
बरं सर, याच्यामध्ये डोमिसाईल असावं का किंवा उत्पन्नाचा क्रायटेरिया वगैरे?
डोमिसाईलची आहे, डोमिसाईलची अट आहे,
आणि उत्पन्नाची?
उत्पन्नाची अट डोमिसाईलची अट आहे.
अच्छा, साधारणतः एक टार्गेट किती आहे, किती दिवस हे अर्ज भरायला उपलब्ध असतील आणि साधारणतः किती मॅक्झिमम मुलं भरू शकणार आहेत?
मी आता यावर बोलू शकत नाही. मी पूर्वी सांगितलं की माननीय मुख्यमंत्रीजी स्वतः आज यांच्या उद्घाटन करणार, मला त्या वेळेपर्यंत थांबावं लागेल.
सर, साधारणतः मला एक विचारायचं आहे की नंबर ऑफ स्टुडंट किती फायदा घेतील असा टेंटेटिव्ह आकडा आहे महाराष्ट्रामध्ये?
तुम्ही सांगितलं मला काय माझी अडचण, माननीय दहा लाख लोकांचा फायदा होईल.
लाखात जास्त असेल. अच्छा, महाराष्ट्रामध्ये साधारणतः दहा लाख विद्यार्थ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे, ज्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना प्रशिक्षण प्लस भत्ता देखील दिला जाईल, महिना वेतन सुद्धा दिलं जाणार आहे. फार मोठी योजना ही राज्य शासनाची आहे. Video Santosh Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.